आपण आता आहोत बेळगाव गोवा या अनमोड मार्गे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर आणि या राष्ट्रीय महामार्गाची दुर्दशा गेल्या 7 वर्षापासून काय झालेले आहे हे आपण बघत आलो आहोत, पाहत आलेलो आहोत. आता आपण आहोत बेळगाव गोवा या नॅशनल हायवेचर गोवा बॉर्डरवर आहोत, आपण गोवा सीमेवर आहोत. मात्र आता आपण सध्या जे आहोत ते कर्नाटक हद्दीत आहोत आणि कर्नाटक हद्दीतलं हे DBL न बांधलेलं हे ब्रिज आहे आणि या ब्रिजच्या बाजूचा हा रस्ता तुम्ही बघू शकता. आतनं हे बघा, हे आतनं पूर्ण पोकळ आहे हा रस्ता आणि या पोकळ रस्त्यावरूनच दुसरी गोष्ट म्हटल्यावर हे तुम्ही पाहू शकता
मराठी.
की हे तुम्ही बघू शकता की वाळूच्या मातीची पोती बांधून पोती घातलेली आहे आणि त्याच्यावर कॉन्क्रीट घातलेलं आहे.
मराठी.
ही नॅशनल हायवेचं काम आहे. नॅशनल हायवेचं आपल्या एवढं निकृष्ट दर्जाचं काम, एवढं निकृष्ट दर्जाचं काम. हे बघा काय आहे, यात माती आहे. एवढं निकृष्ट दर्जाचं काम इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. हेच नॅशनल हायवेचं काम आहे का असा एक हे बघितल्यानंतर प्रश्न पडतो. त्याच्याकडे ना लोकप्रतिनिधी लक्ष देत आहेत ना सरकार लक्ष देत आहेत. त्यामुळे अशा या ब्रिजावरून 40 टन 60 टन मोठे मोठे कंटेनर जात असतात. अशा वेळी या ब्रिजवरून जात असताना मोठा अपघात घडला आणि मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या रस्त्याची देखभाल करण्याची जी जबाबदारी आहे ती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हे सध्या झोपेचं सोंग घेत असल्या कारणानं या रस्त्याची ही दुर्दशा झालेली आहे. उद्या या रस्त्यामुळे, या ब्रिजमुळे माणसं मेल्यानंतरही या सरकारला जाग येणार नाही अशी दुर्दैवी अवस्था या नॅशनल हायवेची करून ठेवलेली आहे.